तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशहा मथुर एक हजार एक कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी अपडेट घेऊन आलो आहे. बरेच दिवस झाला आपला मथुर आजारी होता, परंतु आता रिकवर झाला आहे आणि कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे. तर ते कोणत मैदान हे जाणून घेण्याच्या आधी जर आपल्या मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती आपण असेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आता कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असे ओपनच बैलगाडा शर्यतीच सरकार केसरीच मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस मात्र एक लाख रुपये असणार आहे. तसंच द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांकासाठी पन्नास हजार, चतुर्थसाठी पस्तीस हजार, तसेच पंचवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार अशी बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. आणि या मैदानात क्वार्टर फायनल देखील मित्रांनो असणार आहे. आणि मित्रांनो, दिनांक असणार आहे तेवीस सप्टेंबर. मित्रांनो, तेवीस सप्टेंबरला हे मैदान संपन्न होणार आहे आणि ठिकाण असणार आहे देवकर मळा, मौजे बलवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानात मात्र मित्रांनो आपल्या सर्वांचा मथुर आपणाला एकशे टक्के पळताना पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि जेव्हा जेव्हा मथुर पळतो तेव्हा टॉपच्या पैऱ्यातच पळतो आणि या मैदानात मथुरला गुलाल मिळावा एवढीच इच्छा आहे. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.